जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, दिव्यांग लाभार्थी अर्थातच अपंग लाभार्थ्यांना जो 1500 रुपये महिना मिळतो त्या महिन्यामध्ये वाढ होऊन आता 1500 ऐवजी 2500 रुपये महिना दिला जाणार, ही गोष्ट खूप चर्चेमध्ये होते. पण याबद्दलचा कोणत्याही प्रकारचा पुरावा उपलब्ध नव्हता. पण आता यावर एक कन्फर्मेशन म्हणून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये त्यांनी स्पष्ट केलेले आहे की आता या लाभार्थ्यांना 1500 ऐवजी 2500 रुपये महिना दिला जाणार आहे. पण आता हा महिना कधीपासून दिला जाणार आणि कोणाकोणाला दिला जाणार, यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल का आणि कशा पद्धतीने हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, या सर्वबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मिळवणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा जो GR आहे हा GR 15 September 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. इथं बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्यसेवा निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 म्हणजे 2500 इतके करण्याबाबत हा GR काढण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 रुपये इतके करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. त्यानंतर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्यसेवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहतील. म्हणजे हा जो निर्णय आहे हा निर्णय फक्त आणि फक्त दिव्यांग लाभार्थ्यांनाच लागू राहणार आहे. इथं तुम्ही बघू शकता त्यांनी स्पष्ट केलेले आहे सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहतील. म्हणजे असं नाही की जे यामध्ये विधवा आहेत किंवा वृद्ध व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना हे योजना लागू राहणार नाही, फक्त आणि फक्त दिव्यांग लाभार्थी यामध्ये लागू राहतील. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता हे जर याबद्दलची माहिती, पण हा जो महिना आहे हा महिना तुमच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने जमा होणार आहे, तर बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे या संदर्भात तुम्हाला कोणत्याही प्रकारची ऑनलाईन फॉर्म भरणे किंवा ऑफलाईन फॉर्म भरणे याची काहीही गरज नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने आतापर्यंत 1500 रुपये महिना येत होता त्याच पद्धतीने हा 2500 रुपयाचा महिना तुमच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि हा जो 25 रुपयाचा महिना आहे, हा महिना कधीपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होणार याबद्दलचे क्लिअरिफिकेशन सुद्धा त्यांनी केलेले आहे. बघा, सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू राहणार आहे. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये 2500 रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आजची ही माहिती मला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.